The news line, अचूक वेधक.
जिल्हा परिषद कोपर्डे हवेली गटाच्या अधिकृत उमेदवार स्वाती शैलेश चव्हाण व पंचायत समिती वाघेरी गणातील उमेदवार अनिता सतीश वेताळ यांच्या प्रचारार्थ भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कराड तालुक्यातील सुर्ली येथे झालेल्या या मेळाव्यास महिलांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या महिला मेळाव्यास भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच स्वाभिमानी सखी महिला संघटनेच्या अध्यक्षा समताताई घोरपडे, हिंद केसरी संतोष वेताळ आणि महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचीही उपस्थिती लाभली. यावेळी आमदार चित्राताई वाघ यांनी महिलांचे सक्षमीकरण, स्थानिक विकास, स्वच्छ प्रशासन आणि महिला सन्मान यावर मार्गदर्शन करत भाजपाच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. मेळाव्यात सहभागी महिलांनी उमेदवारांना पाठिंबा दर्शवत आगामी निवडणुकीत भाजपाला विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
आज कोपर्डे हवेली, आवाज येतोय माझा? मागे येतोय आवाज का? हा घ्यायला पाहिजे. माझ्या सगळ्या मैत्रिणींनो, आज भेटून खूप आनंद झाला. बराच वेळ मी थांबले होते, मी लवकर आले. मला सांगितलं आमच्या गावातल्या महिला जरा संध्याकाळी येतात, धारा काढायच्या असतात, बाकीची कामं असतात. मला किती कौतुक वाटतंय की ही बाईच अशी आहे, पुरुषांना काही काम नाही फार, पॅन्ट शर्ट घातले का निघाली, पण हिला घरचं करून भाकरी, घरच्यांच्या जेवणाची सोय, आणि कुठे पण बाई गेली तरी तिच्या डोक्यात कांदे, बटाटे, पीठ, मीठ, संसार घेऊन चालत असते. आणि म्हणून मी पण थांबले की जेव्हा आमच्या सगळ्या बहिणींचं काम होईल त्यावेळेला मी तुमच्याशी बोलायला येईल. खूप आनंद झाला माझ्या बहिणींना. आपण सगळ्या जिजाऊच्या लेकी, आपण सगळ्या सावित्रीच्या लेकी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी असं म्हणतात. आणि त्या आपण सगळ्या या गावाचा विकास होणार आहे, या जिल्हा परिषदेचा विकास होणार आहे. अरे ज्याचं वरती कोण नाही, खालती कोण नाही, त्यांना देऊन काय करणार तुम्ही? वर आहेत आपले मोदीजी, राज्यामध्ये आपला देवा भाऊ आहे, मनोज दादावर अतिशय प्रेम करणारे मुख्यमंत्री आहेत. मनोज दादाने काही मागावं आणि देवा भाऊने नाही द्यावं असं आजपर्यंत झालं नाही आणि याच्या पुढे सुद्धा होणार नाही. आणि म्हणून आपलं मत हे विकासाला गेलं पाहिजे मैत्रिणींनो. इकडं तिकडं फुकट दौडू नका. ज्या ठिकाणी विकास आहे, ज्या ठिकाणी आपला मनोज दादा आहे, त्या ठिकाणी त्याचे हात मजबूत करायला पाहिजे.
आज मनोज दादा एकटा नाहीये, त्याच्या मागे भारतीय जनता पार्टी आहे. आज मनोज दादा एकटा नाहीये, त्याच्या मागे देवा भाऊची ताकद आहे. देवा भाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता ही वेळ आहे, गेल्या सव्वा वर्षात न भूतो न भविष्यती असा विकास या उत्तर कराडमध्ये झालाय. झालाय का नाही ग? झालाय का नाही झालाय? मागच्या बोला ग, झालाय का नाही? मधल्या, पुढच्या, नक्की ना? मत फुकट गेलं का ग तुमचं? मत फुकट गेलं का? आताही जाणार नाही. आपल्या मनोज दादावर विश्वास ठेवा. ही वेळ आहे, ही वेळ आहे लाडक्या बहिणींची आपल्या सख्या आणि पक्क्या भावांसोबत उभं राहायची. मी तुम्हाला सांगते, जोपर्यंत आपला देवा भाऊ आहे, तुमची लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकणार नाही. प्रचाराला आली आहे मी, या विधानसभेचा कायापालट होताना बघते. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीएम किसान त्या ठिकाणी योजना येते दर महिन्याला, वर्षाला बारा हजार आहे. अरे बारा रुपये कधी कोणी टाकले होते का रे कुणाच्या खात्यामध्ये? टाकले होते? टाकले होते का? आणि आज बारा हजार रुपये माझ्या बळीराजालाही मिळत आहे. अशी कुठली गोष्ट नाहीये, इथं दलाल नाही, तिथं आडते नाहीत, थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे डीबीटीच्या माध्यमातून होत आहेत. ही मोदीजींची देण आहे मैत्रिणींनो. आपल्याला यापुढे कुणाच्या सोबत उभं राहायचंय? विकासाच्या का गप्पा मारणाऱ्यांच्या? कुणाच्या ग? जरा जोरात बोलाल का? कुणाच्या? विकासाच्या सोबत राहायचंय. मोदीजी नेहमी सांगतात, हम राजनीति के लिए नहीं राष्ट्रनीति के लिए काम करते हैं. असा मोठा विचार असणारा, आपल्या जन्मापासून आपल्या सोबत असणारा आपला एक मोदीजी आपले आहेत आणि त्याचबरोबरीने राज्याचा सख्खा आणि पक्का भाऊ देवा भाऊ आपल्या सोबत आहे. यांना ताकद द्यायची हीच वेळ आहे. दाखवून द्या बहिणींची ताकद काय. मी तर आधीच सांगितलं, ज्याच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला. आणि म्हणून महिलांना जी चांगली सूझबूझ आहे त्याचा वापर करायचा आहे. मतदान किती तारखेला? कितीला? सात तारखेला ना? आणि बटन कुठलं दाबायचंय ग? कुठलं? मागच्या झाडाखालच्या? अगं आवाजच नाही काय? मधल्या आणि पुढच्या? अरे पोरांचा आवाजच जोरात आहे.
आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. बघा, इलेक्शनचे दिवस आहेत, पार्ट्या चालू असतील असतील ना, हो का नाही? आपल्या नाही ग, नवऱ्याच्या. पाहुण्यावर लक्ष ठेवा. आलं का लक्षात? ज्या दिवशी म्हणेल आज मी जेवायला नाही, समजून जा कुठं गेला मटण खायला. बरं जात असेल तर जाऊ द्या, आल्यावर एकच मंत्र म्हणा, खा कुणाचं पण मटण पण दाब. काय म्हणाल? खा कुणाचं पण मटण पण दाब कमळाचं बटन. आणि हा मंत्र सात तारखेपर्यंत म्हणायचा.